नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान गेल्या 4 दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात दिशा सालियन मृत्यू प्रकरणाने खळबळ उडवून दिली आहे. दिशा सालियनचे वडील सतीश सालियन यांनी न्यायालयात याचिका दाखल केली असून दिशाची हत्या झाल्याचा दावा केला आहे. शिवाय त्यांनी आदित्य ठाकरेंचाही उल्लेख केल्यामुळे त्यावरून राजकीय वर्तुळात सत्ताधारी व विरोधकांमध्ये विधिमंडळाच्या आत आणि बाहेर अशा दोन्ही ठिकाणी खडाजंगी पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर पहिल्यांदाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणावर सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. दरम्यान दिशा सालियनच्या वडिलांनी बुधवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये गंभीर आरोप केले आहेत. 14व्या मजल्यावरून पडूनही दिशाच्या शरीरावर एकही जखम कशी झाली नाही, हा प्रश्न त्यांनी उपस्थित केला आहे. या आधारावर दिशानं आत्महत्या केली नसून तिची हत्या करण्यात आल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. त्यांच्या वकिलांनी आता थेट आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे व सूरज पांचोली यांची आरोपी म्हणून नावं घेत खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान सतीश सालियन यांच्या पत्रकार परिषदेपासून आदित्य ठाकरेंना सत्ताधाऱ्यांकडून लक्ष्य केलं जात आहे. या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंनी प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांची भूमिका मांडली आहे. हे प्रकरण सध्या न्यायप्रविष्ट आहे. न्यायालयात त्यांच्या आरोपावर जे काही उत्तर द्यायचं ते आम्ही देऊ, पण इतर मुद्द्यांवरून लक्ष भरकटवण्यासाठी हा मुद्दा उपस्थित केला जात आहे. या मुद्द्यावर त्यांना सभागृह बंद पाडायचं असेल तर खुशाल पाडावं, पण मी मुद्द्यावर बोलत राहणार, असं आदित्य ठाकरे यांनी यावेळी म्हटलं आहे. दरम्यान या मुद्द्यावरून अनिल परब विरुद्ध चित्रा वाघ अशी थेट खडाजंगी सभागृहात पाहायला मिळाली. 5 वर्षांनंतर का याचिका दाखल केली गेली असा सवाल शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या नेत्यांकडून उपस्थित केला जात आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंविरोधात या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची मागणी केली जात असताना त्यांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी सरकार सकारात्मक आहे का, या संदर्भात चर्चेला उधाण आलं आहे. त्याबाबत विचारणा केली असता देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. एवढंच नाही तर देवेंद्र फडणवीसांनी दिलेल्या एका मुलाखतीत यावर भाष्य केलं आहे. ही सगळी चर्चा कोर्टाच्या केसमुळे सुरू झाली. उच्च न्यायालयात एका वकिलाने याचिका दाखल केली आहे. दिशा सालियनच्या वडिलांनी एक मुलाखत दिली आहे. शासनाची भूमिका या संदर्भात पक्की आहे. न्यायालय काय म्हणतंय, न्यायालयात ते काय पुरावे देत आहेत यावर पुढची भूमिका ठरेल, असे देवेंद्र फडणवीसांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. आता तरी शासनाच्या किंवा पोलिसांच्या पातळीवर हा विषय नाही. न्यायालय ज्या प्रकारे आम्हाला आदेश देईल किंवा न्यायालयात जर काही नवीन पुरावे, गोष्टी आल्या तर त्या आधारावर त्यावेळी सरकार निर्णय घेईल. आता तरी आम्ही न्यायालयाकडे नजर ठेवून आहोत, असेही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे.